आया पाण्यानं लय नुकसान केली आमची. आतोनात नुकसान झाली. हळद गेली, सोयाबीन गेलं, एवढी नुकसान झाली. एवढं शेतकऱ्यांना आमची भरपाई मागणी सरसगट द्यावं. सोयाबीनची, हळदीची शासनानं आम्हाला सरसगट मागणी द्यावा, एवढी शासनाला आमची नम्र विनंती आहे. हात जोडून आमची सोयाबीनची नुकसान झाली, हळदीची नुकसान झाली, अतोनात नुकसान झाली. आज लेकरं बाळं आमचे परदेशी उपाशी राहा लागले, तर 4-4 दिवस, 5-5 दिवस पाणी उतरणं झालं, घरानं पाणी शिरलं, पिठाचे पोते सुद्धा आमचे भिजले, तर गव्हाचे पोते भिजले, तर एवढी पाण्यानं आमची नुकसान केली. सोयाबीन गेलं, कापूस गेला, तूर गेली, मूग गेला, हळद गेली. एवढी शासनाला आमची नम्र विनंती आहे, आम्हाला सरसकट.